Hello friends, welcome to my channel SD Publication. या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, इतिहास, भूगोल व GK tricks व इतर स्पर्धा परीक्षा.
मार्गदर्शनासाठी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल एक कमेंट नक्की करा. Thank you so much.
आता आपण बघणार आहोत मृदुवर्ण आणि कठोर वर्ण यांचे वर्गीकरण. तर इथे लिहून घेऊयात आपण मृदू वर्ण किती आहेत तर ते आहेत 35. त्याला मृदुवर्णालाच काय म्हणतात तर नादवर्ण किंवा घोषवर्ण असे म्हणतात. त्यानंतर इथे आपण लिहूयात कठोर वर्ण. कठोर वर्ण ते किती आहेत तर ते आहेत 13. कठोर वर्णालाच श्वास किंवा अघोष वर्ण असे म्हणतात. अघोष वर्ण असे म्हणतात. तर इथे आपण लिहून माहिती आहे आपल्याला की मृदुवर्णामध्ये सर्व स्वर, सर्व स्वरादी, त्यानंतर महाप्राण, अर्धस्वर, अनुनासिक यांचा समावेश आहे. तर ते कुठले कुठले ते आपण लिहूयात. तर आपण अ, आ, ई, दीर्घ ई, उ, उ, त्यानंतर ऋ, त्यानंतर ऋ, त्यानंतर ए, त्यानंतर आ, त्यानंतर ऐ, त्यानंतर ऑ, त्यानंतर ओ, औ. हे काय झालेत तर हे झालेत स्वर. हे काय आहेत तर स्वर. त्यानंतर अम व आहा हे काय आहेत तर स्वरादी. त्यानंतर आहे ग, घ, ज, झ, ड, ढ. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर करायला विसरू नका आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण बघूयात द, ध, ब, भ. इथे आपण लिहूयात परत य, र, ल, व, इथे आहे ह. तर हे काय आहेत तर हे आहेत अर्धस्वर. त्यानंतर आहे न, न, न नळाचा न, न बा, त्यानंतर म. तर हे काय आहेत? तर हे आहेत अनुनासिके, म्हणजे यांचा उच्चार हा नाकातून केला जातो. आणि हे आहेत महाप्राण. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला SD publication या चॅनलमध्ये अचूक माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आता कठोर वर्ण 13 आहेत, ते कुठले कुठले आहेत? तर ते आहेत क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प आणि फ. ही झाली व्यंजने. आणि हे काय आहेत? श, श आणि स. तर यांना काय म्हणतात? तर उष्मे किंवा घर्षक. आता मृदू व्यंजने आणि कठोर वर्ण हे झालेत. आता आपण बघूयात की अनुनासिके. स्पर्श व्यंजनाचेच तीन प्रकार पडतात, मृदुवर्ण, कठोर वर्ण आणि अनुनासिके. अनुनासिके. तर अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिके म्हणजेच काय? तर अनुस्वारा ऐवजी वापरल्या जाणाऱ्या वर्णाला अनुनासिके किंवाच अनुनासिकेला काय म्हणतात? पर सवर्ण, म्हणजेच दुसऱ्यावर अवलंबून असणे, म्हणजेच वर्णांवरती हे अवलंबून आहे. उदाहरणासाठी आपण बघूयात घंटा. आता अनुस्वार जो आहे तो या घ वरती स्वार झालेला अनुनासिक जे आहे, तर यामध्ये घंटा हा शब्द आपण घ आणि ट या
ट या जातीमधील शेवटचं अनुनासिक आहे ते आहे न. ट जसं आपण लिहूया ट, ठ, ड, ढ आणि न. यामधले हे सुरुवातीला आहे कठोर, त्यानंतर हे आहे मृदू आणि हे आहेत अनुनासिके. हे काय आहेत? कठोर, मृदू आणि हे अनुनासिके. तर ट या जातीमधील शेवटचा अनुनासिक वापरले जातात तेव्हा इथे हा शब्द तयार होतो घंटा. आता हे सुद्धा घंटा आहे आणि हे सुद्धा घंटाच आहे. आता आपण परत इथे लिहून घेऊया क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न. त्यानंतर त, थ, द, ध आणि न. शेवटचा आहे प, फ, ब, भ आणि म. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, तर हे आहेत कठोर वर्ण, कठोर वर्ण आणि हे जे आहेत ते आहे मृदू वर्ण आणि हे जे आहेत ते म्हणजेच अनुनासिके. काय आहेत? अनुनासिके. तर इथपर्यंत तुम्हाला समजले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूयात की इथपर्यंत तुम्हाला समजलेच असेल मित्रांनो. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अर्धस्वर, उष्मे, त्यानंतर महाप्राण, अल्पप्राण हे कशाला म्हणतात किंवा स्वतंत्र वर्ण हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्यासाठी एवढेच.
तर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.